Hello, good morning. कसं आहे आहात सगळे? मस्त ना? आज मी खूप खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जे काही आपल्याला पाहिजे, जे काही आपल्याला हवे, ते कसं मिळवायचं. तुम्ही ऐकलं असेल law of attraction, law of manifestation, हे ऐकला असाल, करायचा प्रयत्नही केला असाल, पण तुम्ही कुठे चुकता? तुम्ही म्हणजे बरीच आपण लोक हे आपण वाचलं की फॉलो करायला बघतो, पण आपण खूप कुठे कुठे चुकतो. त्या चुका शोधून काढून त्या चुका होऊ नये म्हणून मी फोकस करून आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही तुम्हाला जे काही मिळवायचं आहे तर मिळवण्याचे मागे लागा. बघा, लवकरात लवकर जे तुमचं ड्रीम आहे, जे तुमचं फोकस आहे, तर तुम्ही मिळवणारच. एवढं फुल गॅरंटीनं सांगते का म्हणजे तुम्ही पण तेवढंच फुल फोकसनं हे सगळं करायचं. आणि तुमचे सगळे मित्रपरिवाराला पण हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे ते पण त्यांना काय पाहिजे तर मिळवू शकतात. त्यामुळे कुठेही स्किप न करता बघा, कुठलाही पॉइंट पण तुम्ही स्किप करू नका, नीट समजून घ्या. एकदा समजलं नाही ते परत ऐका आणि हे फॉलो करा आणि तुम्हाला रिझल्ट मिळाल्यावर पण मला कळवा. पहिली गोष्ट, आपण सर्वांनी लहान असताना लेझर आणून, दुर्बीण आणून बघितलंय का नाही? उन्हात जाऊन दुर्बीण धरली, खाली कागद ठेवले, ते दुर्बीण आपण धरल्यावर काय होतात? कागद पेटतात. का पेटतात? लेझरमुळे ती सगळी किरणं एकत्र होतात.
त्यामुळे ही क्रिया घडते. आपण पण आपल्या आयुष्यात हेच करायचं. तुम्ही रघुनाथ माशेलकरांचं चरित्र वाचले का? त्यांच्याबद्दल तुम्ही वाचलेलं असलं तर तुम्हाला ही गोष्ट जाणवेल. ते शाळेत असताना त्यांना त्यांचे शिक्षक हे दाखवतात दुर्बीण धरून कसं कागद पेटतो, आणि शिक्षक त्यांना म्हणतात, रघुनाथ आणि रमेश दोन्ही त्यांची नावं आहेत, असंच आपण आपल्या सगळ्या क्षमता एकत्र केल्या तर आपण जे काही आपल्याला हवं तर मिळवू शकतो. माशेलकरांनी तर फॉलो केलं आणि आज माहीत आहे आपल्याला किती मोठे सायंटिस्ट आहेत ते. त्यामुळे आपणही हे दुर्बिणीसारखं आपल्या सगळ्या क्षमता एकत्र आणून फोकस करून आपलं जे काही ड्रीम आहे, स्वप्न आहे, तर साध्य करायचं. आता पहिलं म्हणताना मी तुमचं स्वप्न साध्य करायचं म्हटलं. स्वप्न म्हणजे तुमचं स्वप्न आधी क्लिअर पाहिजे. तुमचं ड्रीम काय आहे हे क्लिअर पाहिजे. नाही तर मला कोणतरी मोठं व्हायचं आहे, मला खूप पैसा कमवायचा आहे, असं नाही आहे. ते पहिली गोष्ट क्लॅरिटी पाहिजे. क्लॅरिटी म्हणजे काय? तुला काय पाहिजे? What do you want? What kind of person you want to be? तुला कसला माणूस बनायचा आहे? फक्त अमुकच नव्हे, मला अमुक पाहिजे, मला अमुक असं बनायचं आहे. आणि जे काही तुम्ही करता त्याच्यावर 100% तुम्हाला विश्वास पाहिजे. हे बघा, आपले निसर्गात भरपूर आहे, युनिवर्समध्ये भरपूर आहे. त्यामुळे आपल्याला तर मिळवायला पाहिजे ते आपल्याकडे ती ताकद पाहिजे आणि आपल्याकडे 100% विश्वास पाहिजे. त्यामुळे कंप्लीट विश्वास ठेवा. आणि नुसतं विश्वास आणि स्वप्न ठेवून चालेल का हो? सपोज मला मर्सिडीज कार घ्यायची आहे, मी फोटो आणला, रूममध्ये लावून ठेवला माझे, मिळेल नाही. Action is very very important.
त्याला मी काय करते, माझं काय आता काम आहे, तर मी मन लावून करायला पाहिजे. किंवा तुमचे कामाशिवाय तुम्हाला आणि काही सपोर्टिव्ह उद्योग करायचे असले तरी करू शकता, पण पूर्ण मन लावून विश्वासानं करायचे. कुठेही कोणालाही फसवायचं नाही, का म्हणजे देवालाही फसवणं आवडत नाही. त्यामुळे अगदी मन लावून फुल कॉन्सन्ट्रेशन करायचं. आणि हे ॲक्शन करताना ॲक्शन आपलं कसं पाहिजे? फुल फोकसनं पाहिजे, मन लावून पाहिजे. ते कोणाचंही वाईट होता कामा नये, का म्हणजे आपण चांगले गोष्टीसाठी करतो, त्याच्यामुळे सर्वांचं चांगलं व्हायला पाहिजे. सर्वांचं चांगलं म्हणजे काय? आता सपोज आता मी हा व्हिडिओ करते, हा व्हिडिओ करताना मला तरी समाधान आनंद मिळतोच, ह्याच्याबरोबर तुमचं पण चांगलं होते. हे ऐकून तुम्ही ह्याचं फॉलो केलात की तुम्हालाही तुमचंही आयुष्य खूप आनंदी होईल. म्हणजे माझं चांगलं होताना माझ्याबरोबर बाकीच्यांचं पण चांगलं व्हायला पाहिजे. Is it clear? त्यामुळे कुठलंही तुम्ही काम करा, कुठलंही ॲक्शन घ्या, you should help both. त्याच्यानंतर आपण आपले कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला शिकायला पाहिजे. नाही ते काय होते, 1, 2, 3 दिवस करतो आपण. सपोज तुम्हाला 9पर्यंत झोपायची सवय आहे किंवा 7पर्यंत, 6पर्यंत, व्हॉटेवर. तुम्ही ठरवता उद्यापासून 5 वाजता उठून मला मॅडमांनी सांगितलेलं सगळं करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे, वॉकिंगला जायचं आहे, 7 चवून खायचं आहे, नंतर माझं काम व्यवस्थित करायचं आहे. ओके, एक दिवस केला, 2 दिवस केला, 3 दिवस, चौथे दिवशी सोडून दिलं, चालते का? नाही. जे तुम्ही कुठलंही तुमचे आहे ते कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडता, ते परत पहिले झोनमध्ये जायचं नाही. तुम्ही बाहेर पडता तर चांगल्यासाठी, उत्तम करण्यासाठी. त्यामुळे नक्की तिथे तुम्ही रमायला शिकायला पाहिजे आणि थोड्या काळानं तो पण तुम्हाला कम्फर्ट झोनच बनेल. आणि फोकस खूप महत्त्वाचा आहे. तुमचे रोजचे कामावर सुद्धा भरपूर फोकस करून काम करा, डेली वर्कसुद्धा. आणि आपण काम करताना का नाही, देवसुद्धा आपल्या परीक्षा घेत असतो, खूप परीक्षा घेत असतो. आणि ह्या परीक्षेतना आपण नापास व्हायचं आहे का? नाही. देवानं घेतलेल्या ह्या सगळ्या परीक्षेतनं आपण पास व्हायचं. नाही ते पळून जायचं नाही. नको बाबा, मला हे शक्य नाहीये, हे कठीण वाटते म्हणायचं नाही, बिलकुल नाही. आणि ग्रॅटिट्यूड आपण मानायचा, पण विदाऊट एनी कंडिशन, कुठलाही शर्त ठेवायचं नाही. अहो नाही ते देवाला सुद्धा आपण कंडिशन घालतो, देवा मला तू अमुक केलास का नाही, मी तुला अमुक पूजा बांधते, मी तुला 11 नारळाचं तोरण बांधते, तू माझा अमुक कर, किंवा तू माझा अमुक केलेस म्हणून मी तुला आज प्रसाद चढवते. नाही, एक्सेप्ट करायचं तर किंवा ग्रॅटिट्यूड देवाला thank you म्हणायचं, कुठलंही त्याला शर्त घालायचं नाही, कंडिशन घालायची नाही. आणि हे सगळं करत असताना जे काही तुम्ही अपेक्षा ठेवलेली आहे, जे काही तुमचे मनात आहे, जे काही तुमची विश आहे, जे काही तुम्हाला मिळवायचं आहे, हे नक्की 100% तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा किंवा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन म्हणा, it is tried and tested. नुसतं म्हटलेलं नाही, फक्त आपल्याला जे करतो त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे पाहिजे आणि it is proved. त्यामुळे हा लॉ काम करतोय. त्यामुळे तुम्हाला पण हवं तर तुम्ही त्यातनं मिळवू शकता, फक्त व्यवस्थितपणे फॉलो अप केलं तर. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमचे जास्तीत जास्त मित्रपरिवाराला हा शेअर करा, म्हणजे त्यांना पण हवं तर ते ह्या युनिवर्समधनं मिळवू शकतात. युनिवर्समध्ये सर्व काही आहे, सुख आहे, संपत्ती आहे, समाधान आहे, समृद्धी आहे, सगळं काही आहे. जे तुम्ही मागाल तर तुम्ही मिळवाल. It is my promise. Have a good day.